या साईडचं चांगलं आहे ना.
सो हाय गाईस, तुम्ही बघू शकता मी आलो इकडे माझ्या सासरवाडीला.
केसांची
तर मी हे पण लावलं होतं केसांमध्ये, बघा केसांची काय अवस्था झाले. <laughs> आणि आता आम्ही चाललो आहे थोडं राऊंड अपला. मी आहे, माझे साले साहेब आहेत आणि बायको आहे तिकडे. बघूया काय करते. चला
मेकअप पण चालू आहे.
बायको आता काय करते बघूया आपण. हे बघा गाईस, बायकोचा अजून मेकअपच चाललाय, तुम्ही बघू शकता.
हो, यांचा मेकअप झालेला आहे म्हणून आता मला जागा दिले.
आणि मी आता निघालो आहोत.
हो.
तर हिचं आता मेकअप कधी होणार तेव्हा आम्ही निघणार. आणि आज पाणीपुरीचा बेत आहे घरी, सो आज जलसाच आहे. बघू शकता.
शिट्या होत्या कुकरच्या.
हे बघा थोडं पाणीपुरीचा प्लॅनिंग झालेला आहे.
हम्म.
या सासूबाई आज पाणीपुरी बनवत आहेत,
लाईट ऑफ ऑन करायची.
तर ते कशाला नको.
बघू शकता. आता हिचा झालेला आहे मेकअप वगैरे आणि भाऊ पडला तिथे भावाची. सो आता आम्ही निघत आहोत बालाजी मंदिरामध्ये.
निघत आहोत मंदिरात जातो.
तर तुम्हाला आम्ही मंदिरामध्ये दर्शन केलं, मंदिरामध्ये दर्शन. तर काही आता आम्ही निघालो आहोत. हे बघा तुम्ही पाहू शकता. आता आम्ही लिफ्ट जर आलो आहोत आणि लिफ्ट आता आलेली आहे. सो आता आम्ही लिफ्टच्या आतमध्ये आम्ही आता जावत जात आहोत. आणि इथून ग्राउंड फ्लोअर.
आम्हाला पण घ्या. कोण कोण आहे?
मला चांगलं नाही.
फ्रंट कॅमेरा नाही होणार.
आता आम्ही बाहेर पडत आहोत. तुम्ही बघू शकता ग्राउंड फ्लोअर आलेला आहे. आणि आता आम्ही टू ट्वेंटीवर ट्रिपल सीट तर इकडे फिरणार आहोत, खूप सारी धमाल करणार आहोत. हे बघा पाहू शकता Silvassa चं वातावरण तुम्ही पाहू शकता. हे बघा ही इथली सोसायटी आहे. काय नाव आहे का सोसायटीचं?
Horizon residency, horizon residency.
अच्छा. तर भावाजी आता गाडी काढत आहेत. हे बघा पाहू शकता तुम्ही, काढत आहेत. गा ए बाई जरा जा, गाडी खेच जा पाठी. ते काय झालं, त्यांनी थोडं जीन्स घेते ना टाईट, तर त्यांचं हे बघा माझी मिसेस कशी गाडी खेचते बघा बघा. दोघं भाऊ बहिणीचं काय चाललंय. सो अशी गाडी अशा प्रकारे गाडी चालू केली आहे आणि आता आम्ही निघत आहोत. तर आता आम्ही गाडीवर बसलो आहोत. हे बघा पाहू शकता भाऊजी गाडी चालवते आणि
हो बोलतोय.
डन डन डन
माझी बायको बसले पाठीमागे, पकडून बसता बाई.
बसली का?
सो आता आपण जाऊया, बघूया ट्रॅव्हलिंग. आता काही बघू शकता अंतरावर अंतरावर आहोत, दोन मिनिटाच्या अंतरावर आहे मंदिर आहे दोनशे पाच मीटर. काय ते बघा, पोहोचलो आहोत आपण. आता तुम्हाला मंदिर दिसत असेल मंदिर. आता मी माझ्या मंदिरात आतमध्ये जाऊन दाखवू कसं आहे ते. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आपण आता पोहोचलो आहोत बालाजी मंदिर जवळ. तर बघूया आतमध्ये कसं आहे बालाजी मंदिर.
आता पाय पडा.
आज सोमवार आहे ना, त्याच्यामुळे. सगळे व्हिडिओ बनवतात आधी ते पण आता बंद. हा काय चालू करते? नाही, इकडूनच घेते. बस.
तर हाय मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत नाश्ता करण्यासाठी. तुम्ही पाहू शकता इथे सर्व काही जवळ मिळतं. नाश्ता बोला किंवा काही घरगुती सामान वगैरे घेण्याचं असेल, कोणतीही वस्तू सर्व जवळ मिळतं. तर हे बघा. तर आम्ही आता आलो आहोत बर्गर खाण्यासाठी.
बघूया बर्गर, मिनी बर्गर आहे, बघूया कसं आहे ते. तर मित्रांनो बघू शकता आम्ही ऑर्डर दिलेली बर्गरची, मिनी बर्गर. तर मिनी बर्गर आलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता. आमच्या तिघांचं आहे ना तीन ऑर्डर. हे बघा इकडे बायको आहे, इकडे भावाजी आहेत <laughs> आणि मी जर समोरच बसलो त्यामुळे काही दिसू शकत नाही. मित्रांनो बर्गर खूप टेस्टी होता, पण आमचं तर खाऊन झालेलं आहे, बघू शकता आमच्या दोघांचं. <laughs> हे बघा हे खाते. नाही बरं कसं आहे काय?
आवडला.
खूप छान आहे बर्गर आणि स्वस्त आणि मस्त आहे, साठ रुपयात तीन. तर मित्रांनो आता आम्ही इथनं निघ निघत आहोत, पाहू शकता आमची टू ट्वेंटी वेट करते ना.
चाललोय घरी.
<laughs> तो आता सवारी आम्ही करून चाललो आहोत ट्रिपल सीट. आता ऑटो वगैरे चालले इकडे,
चावी.
चावी माझ्याकडे आहे. तर मित्रांनो आता आम्ही जातो दुसऱ्या शॉपमध्ये. उद्या आमच्या घरी जरा पिझ्झाचा प्लॅन आहे ना, पिझ्झाचं. सो आम्ही आता पिझ्झाचं सामान घेण्यासाठी दुसऱ्या शॉपमध्ये जात आहोत. तुम्ही बघू शकता आम्ही आता त्या शॉपमध्ये पोहोचलो आहोत. बघूया त्या शॉपमध्ये काय काय मिळतं ते. आम्ही आलो आहोत, घरी आलो आहोत, घरी जात आहोत. बघा गाड्या वगैरे पार्किंग केली आहेत, पार्किंग लॉट आहे इकडे. लिफ्टचा वेट करत आहोत, लिफ्ट अजून आली नाही वर जाण्यासाठी, कारण का आठवा माळा आहे ना, चढण्यासाठी हालत खूप खराब होऊन जाईल. एक आहे सहाव्या माळ्यावर आणि एक आहे दुसऱ्या माळ्यावर. बघूया लवकर कोणती आहे ते. तर मित्रांनो पाहू शकता लिफ्ट आलेली आहे आणि अशा प्रकारे आता आम्ही लिफ्टमध्ये आलो आहोत. पाणीपुरीची तयारी चालली आहे. हे बघा सासूबाई आणि बायको पाणीपुरी तयारी करतात.
मी आता व्हिडिओच्या चायनीज
हे बघा दोघींची चाललेली आहे पाणीपुरी तयारी. हे बघा हे बघा सासूबाई कोथिंबीर कापतेत आणि हे बटाटे घेऊन बसलेले आहे.
म्युझिक वाजवत आहे.
हे बघा
हे दाखवू शकता, रगडा बनतोय तिकडे.
हे बघा दोघींची रेस लागली बटाटा सोलायची.
रगडा बनवते.
इकडे बघू शकता तुम्ही.
शक्यतो रगडा अच्छा तोच आहे, वटाण्याचा रगडा आहे, पाहू शकता हे बघा.
वाटाणे, उकडलेले बटाटे, कोथिंबीर टाकलेली आहे त्याच्यामध्ये. चाकू the less बाबांना तिकडे.
हा बघा, पाणीपुरीचं पाणी आहे, तिखट पाणी बघा,
हे तिखट पाणी बनलं आहे. मिठा पाणी अजून बाकी आहे.
रगडा झालेला आहे.
स्टॉप.
आणि हे गोड पाणी, सॉरी मतलब म्हणजे गोड चटणी झालेली आहे रगडा.
अरे रे रे.
तर हे बघा, पाणीपुरी तयारी झालेली आहे.
पूर्व मूर्ती.
बेटा, त्यातल्या किती फुटलेले आहेत बघ खाली.
का?
मी पाच पिशी गेला ते सोडला आणि तिला म- मला म्हणलं नको नको, तर पकडला, त्या खालती गेल्या, त्या चार पाच गेल्या. सरकारी हॉस्पिटल पण आहे, पण सरकारीचं आपण नाही अं, बघत, कारण प्रायव्हेटमध्ये जातो.
मित्रांनो, पाणीपुरी रेडी झालेली आहे.
कारण सरकारी कसं की आज नाही उद्या ये, परवा ये, आहे सरकारी, लोक तिथेच जातात सरकारीमध्ये आणि त्याचा आराम पण येतो ना.
आता जातो पाणीपुरी खाण्यासाठी. भाऊजी, बायको, सासूबाई.
ते पण आहे ना आपल्याकडं, प्रायव्हेट पण आहे. पण बायला जेवढं टाईम असेल, तुम्ही तिकडे सांभाळणार असाल अं, पोरांची. आता सध्या आता काय शाळेची सुट्टी.
पाणीपुरीचा प्लॅनिंग आज जोरात आहे. तर मित्रांनो, आपला हा ब्लॉग संपलेला आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सध्यासाठी बाय.